राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचा आज बारामती येथे विमान दुर्घटनेत दुर्दैवी मृत्यू झाला असून ही घटना संपूर्ण राज्याला हादरवून टाकणारी असून ठिकठिकाणी थीक त्यांना श्रद्धांजली वाहण्यात येत असून राष्ट्रवादी काँग्रेस नेते खा प्रफुल्ल पटेल यांच्या गोंदियातील कार्यालयात अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार राजेंद्र जैन यांनी अजित पवार यांच्या दुःखद निधनासंदर्भात शो व्यक्त करीत गोंदिया भंडारा जिल्ह्यावर विशेष प्रेम असल्याची आठवण राजेंद्र जैन यांनी करून दिली यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांना श्रद्धांजली वाहिली यावेळी मोठ्या संख्येत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते अजित पवारांचा निधन झालेला आहे उपमुख्यमंत्री आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या विमान दुर्घटनामध्ये जे दुःखद निधन झाला ते अत्यंत दुःखाची गोष्ट आहे आणि आमच्यासाठी राज्यासाठी एक लोकप्रिय नेते म्हणून अजितदादाचे दुःखद निधन असामायिक दुःखद निधन हे राज्याची देशाची अपूर्ण क्षती आहे आणि शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही आम्ही सर्व लोक इतके दुखी आहात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राज्यामध्ये ज्या पद्धतीनं अजितदादा काम करत होते आणि गोंदिया भंडारा जिल्ह्यावर ज्या पद्धतीचा त्यांचा प्रेम होता आमच्यासाठी एक अत्यंत दुखाची गोष्ट आहे शब्द म्हणजे शब्दामध्ये काही बोलता येत नाही आणि आज सकाळी जसं आदरणीय प्रफुल्ल पटेलचा भाषी बोलला झाला आणि ज्या पद्धतीनं ते बोलले ज्या दुःखात ते बोलले आणि ते त्यांनी सांगितलं की राजे राजेंद्र मी बारामतीला जात आहे असा ह्या दुःखद वातावरणामध्ये याच्यापेक्षा इतकंच बोलू शकतो की आदरणीय अजितदादा त्यांच्या चरणी श्रद्धासुमन अर्पित करतो आणि त्यांच्याबरोबर या विमान हास्यामध्ये ज्या लोकांचं निधन झालेलं आहे त्यांना पण आम्ही श्रद्धांजली अर्पित करू